लोकांनी जे एक हे बैठक घेतली शासनाने, त्याच्यामध्ये त्यांनी ह्या बंदीबद्दल 1 एप्रिल नंतर हे म्हणजे त्यांनी ठराव पास केलेला आहे त्या याच्यामध्ये. आणि आम्ही सांगतो की त्यांनी पुढच्या तिकिटी छापायला दिल्या नाहीत. त्यांनी पूर्णपणे पूर्णपणे लॉटरी बंद करायची आहे त्यांना, कारण ते म्हणतात आमचा इन्कम नाही. आता इन्कम नाही तर काय? आता 200, 150, 200 करोड मिळत आहेत. एक वर्षानंतर आम्ही सांगितलं, तुम्हाला 700 करोड देतो आम्ही. फक्त आमचं एकच आहे की आम्हाला बरोबर घेऊन तिकीटचे ते रूल रेग्युलेशन बनवा, की लोक उन्हात तानात बसतायत, त्यांना काही ते महापालिका काय म्हणत नाही, त्रास देते, पोलीस त्रास देतात, तर ते कसे लॉटरी विकणार? आणि हा जो व्यवसाय आहे हा फुटपाथवर होणारा व्यवसाय आहे. फुटपाथवरचे लोक आता रेल्वेने सांगितलं 150 मीटर पर्यंत बसायचं नाही. 150 मीटर मध्ये एवढे लोक लॉटरी विक्रेते बाहेर गेले की त्या प्रश्नच नाही, एवढे लॉटरी विक्रेते बाहेर गेलेत. आणि तुम्ही ह्या गोष्टी बघतच नाही. ज्याचा इन्कम तुम्हाला एवढं इन्कम गेलं, 3,500 कोटी केरळा गव्हर्नमेंटला मिळत आहेत. मग आपल्या आम्ही सांगतो तुम्हाला, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही ऑनलाईन चालू करा. का नाही ऑनलाईन चालू कर? जीएसटी 28% भरून आम्ही ऑनलाईन पण चालू करायला तयार आहेत. कोणही दोन नंबरचा धंदा करायला कोण वेगळा नाहीये. जे कोण आता पत्रकार म्हणतात ते कुठेतरी चालू आहे की ऑनलाईन, की बोगस ऑनलाईन चांगले आहे. आम्ही काही कोण कशाला चालवेल? तुम्ही कॉम्पिटिशन मध्ये उतरतच नाही. इतर राज्य ऑनलाईन चालू करतात, काही करतात, तर तुम्ही का नाही करत? तुम्ही चालू करा ना, तुम्हाला का नाही पैसा मिळणार? अधिकृत स्वतःची लॉटरी झालं ना बंद. ही लॉटरी झाली महाराष्ट्र लॉटरी. आम्हाला इतर गोष्ट काही म्हणायची नाही. आपल्या शासनाची 55 वर्ष लॉटरीची परंपरा आहे. बरेच लोक करोडपती झाले आहेत, लखोपती झाले आहेत. कोणतीही तक्रार नाही आहे, कुठलीही याच्यावर केस नाही आपल्या लॉटरीवर. बाकी राज्यांच्या आहेत, पण आपल्या राज्य इतकं हे आहे ना की बऱ्याच सरकारने, पंजाब म्हणा या मिझोराम या सरकारने आपला गौरव केलाय. आम्हाला सांगितलं, आम्ही जेव्हा जेव्हा गेलो त्या राज्यामध्ये, त्यांनी सांगितलंय सगळ्यात मस्त लॉटरी म्हणजे तुमची. कधी या लॉटरीवर केस झालेली नाही, कुठे गडबड बिडबड, रिझल्ट बिझल्ट मध्ये सगळं काही नाही, पारदर्शकता आहे. तुम्ही कधी जाऊन त्या ऑफिसमध्ये ओपन. बाकीचे राज्य काय करतात, आधी तुम्ही त्यांना कळवायला लागते काय की रिझल्ट हे म्हणजे तुम्हाला ड्रॉला बसायचं असेल तर तुम्ही अगोदर अर्ज द्या. पण आपलं एकमेव राज्य असं आहे, कधी तुम्ही जाऊन बघू शकता तो ड्रॉ येत आहे. त्या बैठकीत ते सर्व डिक्लेअर करते. तत्पूर्वी तुम्ही आमचे पत्रकार आहात, तुम्हाला सगळी कल्पना आहे. तुम्ही त्यांना तसे प्रश्न विचारून त्यांना विचारा की तुम्ही का बंद करता, कारण काय? आम्ही 700 करोड देतो. आज जो 150 करोड मिळाला ते 700 करोड देतो. तुमचं काय मनात आहे ते सांगा. पण हे काहीतरी आम्हाला डाऊट येतोय, हे कोणतं तरी षडयंत्र आहे.
तुम्ही बोललात की
एवढे हजारो महाराष्ट्रातले लोक आहेत ना, ते सगळे यायला तयार आहेत. आंदोलन फक्त आम्ही, त्याचं नेतृत्व मी करणार. जर कोण करत नसेल तर ते नेतृत्व त्याचं मी करणार आणि सरकारला धारेवर धरणार.
काय इशारा काय
तर मी सांगतो, मी स्वतः ही जर लॉटरी बंद झाली तर मी स्वतः मंत्रालयावर उडी मारून आत्महत्या करणार.
नंबर 1 पूरे देश की लॉटरी, जैसे लॉटरी उसको महाराष्ट्र को नंबर 1 लॉटरी हम देश की बनाएंगे, ऐसा हमने सबने संकल्प लिया है.
ज्या ज्या देशात भाजपचं सरकार येते, केंद्रात, राज्यात, त्यांचा अजेंडा त्या लॉटरी बंद करणे एकमेव. महाराष्ट्रात लॉटरी प्रॉफिट मध्येच आहे, चांगल्या प्रकारे महसूल मिळतो आहे, गेल्या 55 वर्षाचा इतिहास आहे तिला. आणि अशी ही लॉटरी बंद करण्याचं कोणतंच कारण आम्हाला तरी दिसत नाही. मग अशी लॉटरी बंद करण्याचं कुठील कारस्थान त्यांनी जे बसवलेले आहेत अप्पर सचिव, मी परत परत सांगेन, ओम प्रकाश गुप्ता यांना काय दिसत नाहीये? 4 कोटी 5 कोटी आज कोरोनामुळे महसूल तो खाली आला होता, आता परत तो उच्च स्तरावर नेऊ आम्ही आमच्या मेहनतीने, पण तुम्ही ती लॉटरी बंद करू नका.
मोदी साहेब बोलतात की तुम्ही बिझनेस करा, तुम्हाला उद्योग करा, आणि करायला मिळत नाही आम्हाला.
या इकडे बोला ना.
रेल्वे स्टेशन मध्ये गेलो तर RPF वाल्यांनी बाहेर जा, नगरपालिकेमध्ये गेलो तर त्यांनी बोलायचं रेल्वेमध्ये जा. जर व्यवसाय व्यवस्थित करायला जर दिला तर माझ्यासारखा 200 तिकीट एक दिवसाला विकतो.